नमस्कार आशा मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आशा हेल्थ नॉलेज अँड मराठी या यूट्यूब चॅनलवरती.
या भागात आपण जानेवारी उपयुक्त माहिती पाहणार आहोत. तरी ज्यांनी कोणी अजून आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न क्रमांक एक आहे, योग्य पर्याय निवडा. त्यातील पहिला प्रश्न, ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीचे सचिव कोण असतात? त्याचे पर्याय अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, आशा स्वयंसेविका, सरपंच. तर त्याचं उत्तर आहे आशा स्वयंसेविका. दुसरा प्रश्न आहे, ग्राम आरोग्य पोषक दिन कधी राबवण्यात येतो? तर त्याचे पर्याय दर पंधरा दिवसांनी आणि ड दर महिन्यांनी. तर त्याचं उत्तर आहे ड दर महिन्यांनी. प्रश्न क्रमांक तीन, ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती किती वर्षापर्यंत कार्यान्वित असते? त्याचे पर्याय अ पाच वर्ष, ब दोन वर्ष, क तीन वर्ष आणि ड यापैकी सर्व. तर त्याचं उत्तर आहे पाच वर्ष. चौथा प्रश्न, जननी सुरक्षा योजनेचे लाभार्थी कोण असतात? तर त्याचे पर्याय अ किशोरवयीन मुले, ब गरोदर माता, क दारिद्र्यरेषेखालील माता आणि ड स्तनदा माता. तर त्याचं उत्तर आहे गरोदर माता. पाचवा प्रश्न आहे, ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती बैठकीच्या आयोजनाची जबाबदारी कोणाची असते? त्यामध्ये पर्याय आहेत अ ग्रामसेवक, ब आशा सेविका, क अंगणवाडी सेविका आणि ड आरोग्य सेविका. तर त्याचं उत्तर आहे ब आशा सेविका. त्यापुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या जुळवा. यामध्ये आपण योग्य प्रकारे जोड्या जुळवणार आहोत. योग्य जोड्यामध्ये अ गट आणि ब गट. अ गटात कुपोषण, ब अतिसार, क महिला आरोग्य समिती, ड सहा महिन्याचे आतील बाळ आणि ई गंभीर आजाराचे उपचाराचे सहाय्य. तर ब गटात एक स्थानीय महिलांची सामूहिक समिती, दोन संतुलित आहाराचा अभाव, तीन प्रधानमंत्री महात्मा फुले योजना, चार दूषित पाणी आणि पाच निव्वळ स्तनपान. त्याचे उत्तरे पुढीलप्रमाणे राहतील. अ गट आणि ब गट. अ गटात कुपोषण आणि त्याच्यासमोर राहील संतुलित आहाराचा अभाव, ब अतिसार त्याच्यासमोर राहील दूषित पाणी, क महिला आरोग्य समिती त्याच्यासमोर राहील स्थानिक महिलांची सामूहिक समिती, ड सहा महिन्याचे आतील बाळ त्यात राहील निव्वळ स्तनपान आणि ई गंभीर आजाराचे उपचाराचे सहाय्य त्याच्यापुढे राहील प्रधानमंत्री फुले जनआरोग्य योजना. हा होता प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीन पाहूया, चूक की बरोबर. प्रश्न पहिला, ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीमध्ये साठ टक्के महिला असाव्यात. तर त्याचं उत्तर आहे चूक, कारण ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व समिती ही राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन अंतर्गत गाव पातळीवर स्थापन केली जाते. या समितीत पन्नास टक्के महिला सदस्य असणे बंधनकारक आहे, साठ टक्के नाही. पुढील प्रश्न, प्रधानमंत्री महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णास रोख स्वरूपात रक्कम दिली जाते. तर याचं उत्तर चूक आहे, कारण महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे जी अंगीकृत रुग्णामध्ये रोखरहित.
त्यापुढील प्रश्न क्रमांक तीन, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत सर्व खेपेच्या मातांना लाभ दिला जातो. तर ते त्याचं पण उत्तर चूक आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजने प्रामुख्याने पहिल्या संततीसाठी गर्भवती महिलांना आर्थिक मदत देते, जसे की पाच हजार रुपये तीन हप्त्यात सर्व खेप्यांसाठी किंवा दुसऱ्या किंवा त्यापुढील लाभ मर्यादित आहेत किंवा नाही, मूलभूत पहिल्या मुलासाठी आहे. प्रश्न क्रमांक चार, ग्रामारोग्य पोषण पाणीपुरवठा व स्वच्छता स्वच्छता समितीच्या निधीचा खर्च ग्रामसेवकाच्या स्वाक्षरीने केला जातो. तर त्याचं उत्तर बरोबर आहे, कारण ग्राम आरोग्य पोषण पाणीपुरवठा व स्वच्छता समितीचा निधी स्वतंत्र बँकेच्या खात्यात जमा असतो. उद्याचे व्यवस्थापन समिती करते. महाराष्ट्रात ग्रामसेवक हे समितीचे सचिव असतात आणि सरपंचासोबत त्यांच्या संयुक्त किंवा स्वाक्षरीने खर्चाची स्वीकृती करता येते. सात ग्रॅम डी एल पेक्षा कमी हिमोग्लोबिन असलेल्या मातेस गंभीर रक्तक्षय आहे. तर त्याचं उत्तर बरोबर आहे, कारण डब्ल्यू एच ओनुसार गर्भवती महिलांसाठी गंभीर अनिमिया हा हिमोग्लोबिन सात जी जी डी एलपेक्षा कमी असल्यास ओळखला जातो. सात जी डी एलपेक्षा कमी एच बी स्तर गंभीर रक्तक्षय असतो दर्शवतो, ज्यामुळे मातृत्वास मृत्यूचा धोका वाढतो. सामान्यतः अकरा जी डी एल खाली अनिमिया सुरू होतो, पण सात खालील गंभीर श्रेणी आहे. प्रश्न क्रमांक चार, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामध्ये आपण एका वाक्यात उत्तरे पाहणार. प्रश्न आहे, गरोदरपणाची खात्री करण्यासाठी दोन निकष कोणते? तर त्याचं उत्तर आहे, गरोदरपणाची खात्री करण्यासाठी युरिन किंवा रक्तातील चाचणी आणि अल्ट्रासाऊंड स्कॅन हे दोन प्रमुख निकष आहेत. प्रश्न क्रमांक दोन, गरोदरपणात कमीत कमी किती तपासण्या कराव्यात? तर त्याचं उत्तर आहे, गरोदरपणात किमान चार ए एन सी तपासण्या कराव्यात. प्रश्न क्रमांक तीन, शेवटच्या मासिक पाळीची तारीख दहा जुलै दोन हजार पंचवीस आहे, तर अपेक्षित प्रसूतीची तारीख काढा. तर त्याचं उत्तर, नेगलेस रूलनुसार एल एम पी दहा जुलै दोन हजार पंचवीस असल्यास ई डी डी सतरा एप्रिल दोन हजार सव्वीस असेल. प्रश्न क्रमांक चार, प्रधानमंत्री महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या लाभार्थ्याकडे काय आवश्यक आहे? तर त्याचं उत्तर आहे, लाभार्थ्याकडे P M J Y card किंवा गोल्डन कार्ड असणे आवश्यक आहे. त्यापुढील प्रश्न क्रमांक पाच, जे एस एस केच्या लाँग फॉर्म पूर्ण रूपात लिहा. तर उत्तर आहे, जे एस एस के चे पूर्ण स्वरूप जननी सुरक्षा सेविका आहे. तर आशा मित्रांनो, ही होती जानेवारी महिन्यातील आशा उपयुक्त माहिती. या भागात आपण एकूण चार प्रश्न पाहिलेत. पुढील भागात आपण आणखी दोन प्रश्न पाहणार आहोत, ज्यामध्ये केस स्टडी आणि प्रात्यक्षिक असणार आहे. तरी सर्वांनी पुढील व्हिडिओ संपूर्ण पहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तसेच ज्यांनी कोणी अद्याप आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे, त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तसेच लाईक आणि कमेंटही करायला विसरू नका, कारण तुम्ही दिलेल्या छोट्याशा प्र प्रतिसादाबद्दल आम्हाला पुढील व्हिडिओ करण्यास मदत होते. त्यामुळे धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.